आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा. स्वागत स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
म्हणजे ते ते म्हणला माझ्या दोस्तला खतम.
चला पटापट पटापट.
बाहेर जा ना.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. फक्त दोन मिनिटं थांबतो.
येईना ना जायना ना काय नाही ना, आवाज बिवाज कमी करून बसले.
चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट सांगा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचंय. लाईक कमेंट करायचे, लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगायचंय. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला या.
काय
मम्मी सांग ना.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्ह वर.
वापस भाडीच म्हणाले.
लाईक करा, लाईक करा. चला लवकर लवकर लाईव्ह वर या पटापट.
मला तर वैतागच आलाय.
या दे इकडे पाहिजे
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा भावांनो बहिणींनो.
काय लावलं मला?
काय नाही, मस्त ती पावडर लाव.
चला पटापट पटापट लाईव्हला या, लाईव्ह सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट.
जाय.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
काय रे तो एवढी काय?
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
हे लावले काळे काळे डोळ्याला.
हा, काळ कुठं लावलं दाखव बरं मला.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
कुठं दाखव काळ लावलंय?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
कुठं लावलंय दाखव ना काळ.
भवानी लाईट.
असा दिन का नाही फटका वाजून ये.
हे बघ हे.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
पावडर लावले तिने पांढरं पांढरं लावले पांढरं.
हे हे पांढरं नाही लावलं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. स्वागत आहे सगळ्यांचं. दोन लाईक केल्या, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला लवकर लवकर या. हाय का कोण लाईव्हला? या लवकर लवकर.
काळा ड्रेस लावायचा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
बघायला लागला.
जाय दुकानात.
या लवकर लवकर पटापट पटापट.
सोमानाच्या दुकानात जाय.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
और बच्चे को कुछ नहीं होना चाहिए।
हाँ, हम कर लेंगे, गांव में ऐसा अक्सर होता है। हमने देखा है दाई माँ को बच्चे की डिलीवरी कराते हुए और फिर अब हमारे पास कोई और चारा भी तो नहीं है ना।
हे वाले लयच मोठे होते ना.
इतनी बारिश में हॉस्पिटल कैसे जाएंगे?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
और हमें तो ये भी नहीं पता कि
है ना?
काय नाही दिसत.
जगह कौन सी और यहाँ हॉस्पिटल है भी या नहीं।
अच्छा ठीक है हरी भाई, चलो हमें ज्यादा देर नहीं करनी चाहिए, सुषमा भाभी को दर्द हो रहा है।
ते घुसायला बी पाहिजे तसं घुसतच नाही.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करा.
तिचं काही खरं नाही गं बाई.
चलते दुकानात.
या लवकर लवकर लाईव्हला.
चल ना दुकानात. आ आ मला दहा रुपयाचं कानातलं तुझे.
अगं चल ना.
चल चल चल.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
साक्षी हलत नाही आणि चल ना चला.
लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह कुठून बघता नक्की सांगा.
चला आता.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
औषधींचे केशकिंग आयुर्वेदिक तेल मुळापर्यंत जाऊन त्यांना मजबूत करते, केस गळणे थांबवते, नवीन केस उगवते. इंटरनॅशनल हेअर इन्स्टिट्यूटद्वारे प्रमाणित.
चल.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
बंटी हरी को लेकर दूसरे डब्बे में चला जाता है और श्रेया और ईशा सुषमा को लिटा देते हैं।
नको ते कानातलं मी काय घेत ना.
सुषमा दीदी चिंता मत करो, सब ठीक हो जाए।
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर.
श्रेया और ईशा मिलकर सुषमा की डिलीवरी करा देते हैं। थोड़ी ही देर में एक छोटी सी बच्ची के रोने की आवाज आने लगती जिसे सुनकर हरी खुश
दोन आणि एक आणि दोन आणि एकच येत बाबा.
लेकरू झालं गं केव्हा
होकर वापस उसी डिब्बे में आ जाता है। हरी और सुषमा को एक प्यारी सी बच्ची मिली। हरी अपनी बच्ची को गोद में उठा लेता है और कहता है,
तुम दोनों का बहुत बहुत शुक्रिया श्रेया और ईशा, मैं तुम्हारा एहसान कभी नहीं भूलूंगा।
लाईक करा, लाईक करा.
अरे कोई बात नहीं। और हमने मिलकर सुषमा दीदी के कपड़े भी बदल दिए और ये जगह भी साफ कर ली है। अब बस जल्दी से हमारे लिए सरकार मदद भेज दे और हम इस तूफान से आजाद हो जाएं। लेकिन तभी बंटी अपना फोन चेक करता है और परेशान होकर कहता है,
एक खबर है, अभी अभी मैंने अपने फोन पर खबर देखी, सरकार मदद भेजना चाहती है, मगर तेज तूफान के चलते उन्हें हमारी मदद के लिए आने में लगभग दो दिन लग जाएंगे।
नथिंग आपल्या त्याच्या हातात मी नथिंग फोन दिला. चला महाराष्ट्रातून कुठून आपलं लाईव्ह पाहता कमेंट करून सांगा बरं.
क्या दो दिन? मगर दो दिन हम इस ट्रेन में कैसे रहेंगे? चिंता मत करो दीदी, रह लेंगे, रहना ही पड़ेगा। हमारे पास अब बस एक ही तरीका बचा है।
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
वो क्या? हमें इस ट्रेन के डब्बे को ही दो दिन के लिए अपना घर बनाना पड़ेगा। हमारे पास घर का लगभग सारा सामान है। जितना भी खाना पीना है हम उसे संभाल कर इस्तेमाल करेंगे। बच्ची के लिए दूध भी है। हम इस बोगी को ही अच्छे से साफ सुथरा करके यहीं रखेंगे। हाँ, ईशा सही कह रही है, बस हमें मिलकर काम करना होगा।
ठीक है, फिर मैं अभी आता हूँ। मैंने आगे वाली एक बोगी में देखा था कि वहां पर कई सारे पानी की बोतल रखी हुई थी और साथ में चिप्स का कुछ पैकेट भी था।
चल बरं मान रक्त घातल्यातले मोठ्या पिशव्या.
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
ले आता हूँ तुम्हारे खाने के लिए।
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
और हाँ, हमारे पास टिफिन है, उसमें रोटी सब्जी रखी हुई है।
मला काय मागायला पैसे नाहीये.
साथ ही हमारे पास एक छोटा सा स्टोव भी और बर्तन भी।
मला कानातलं घेऊन देशील?
साथ ही हमारे पास दाल चावल भी है, हम इसे पका कर खा भी सकते हैं। दो दिन हमें खाने की कोई परेशानी नहीं
तुझा बाप कामाला जाते?
दहा रुपयाचे कानातलं नाही घेऊन
होगी।
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
तू दिले मला पैसे?
टाकू दे कुठं नाही.
बस अब जल्दी से बारिश रुक जाए और सरकार हमारे लिए मदद भेज दे।
त्याने दिले तुम्हाला पैसे? मग शांत ते तुझा म्हणजे चालायचं.
फिर क्या था, सब अपने अपने काम में लग जाते हैं। बंटी चिप्स के पैकेट और पानी की कई सारी बोतलें लेकर आता है और ईशा श्रेया मिलकर अपने छोटे से स्टोव पर दाल चावल बना लेते हैं। सब लोग मिलकर खाना खा लेते हैं और आराम करने लगते हैं। कब सबकी आंख लग जाती है पता ही नहीं चलता। सुबह हो जाती है और सबकी नींद खुल जाती है। ईशा और श्रेया खिड़की से बाहर देखते हैं, मगर अब भी बारिश रुकी नहीं। तेज हवाएं चल रही थी और किसी के आने की कोई खबर नहीं। लेकिन तभी उनकी नजर हरी पर पड़ती है।
चला लवकर लवकर
हरी स्टोव के पास बैठकर सबके लिए चाय बना रहा था। अरे हरी भैया, आप क्यों कर रहे हैं?
पटापट पटापट लाईक कमेंट करा.
अरे कोई बात नहीं, मैं भी बहुत अच्छी चाय बनाता हूँ।
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा.
हाँ सही कहा, हरी बहुत अच्छी चाय बनाते हैं। एक बार इनके हाथ की चाय पी लोगे तो मजा आ जाएगा।
शहर में मेरा बहुत बड़ा रेस्टोरेंट है, मुझे भी सब बनाना आता है।
तर बघ त्याने गॅस पेटवलाय गाडी.
वैसे तुम दोनों गांव से शहर क्यों जा रही थी?
इष्टू कुठे असा होता पाय.
या पटापट पटापट सगळ्यांनी.
हाल ही में हमारे माँ बाप गुजर गए।
आपल्या घरी पण होता तसा इष्टू.
बहुत गरीब है, इसलिए हमने फैसला किया था कि अब गांव छोड़कर हमेशा के लिए हम शहर चले जाएंगे और वहीं कोई नौकरी ढूंढेंगे।
आपल्याकडनं काय करा. ए ते इष्टूचा फोटो नाही का
या लवकर लवकर.
अच्छा, तो तुम लोगों ने कुछ सोचा कहाँ रुकोगे, क्या करोगे?
आपल्याला तर मोठा घेतलेला आहे माहिती भांडून भांडून
इतने बड़े शहर में ऐसे अकेले रहना आसान बात नहीं है।
उडी टाकी सुद्धा त्याची अशी.
नहीं, अभी तक तो नहीं।
छोट्या ह्याच्यातलं लगेच राखेल संपत आहे. मग मोठ्या ह्याच्यात टाकलं की जास्त राहत.
अभी तो बस हम गांव से बाहर जाने के लिए निकल पड़े हैं। आपकी छोटा वाला चाय का भी।
मला वाटतं ह्या घरात आल्यावरच मोठा इष्टू घेतला होता ना.
पण इष्टू का म्हणून घेतल्या?
अरे ये तो अच्छी बात है। मेरा मतलब है एक बार हम सब यहाँ से निकल जाएं तो तुम दोनों आकर
तेव्हा इष्टू होता, गॅस होता, पण लय सगळ्या लोकांच्या घरी नव्हता.
या लवकर लवकर
हमारे घर में रह सकते हो।
हाँ, और तुम दोनों मेरे रेस्टोरेंट में नौकरी भी कर सकती हो, कैसा
होत असतंय हळूहळू भेटत असतंय.
लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी पटापट.
रहेगा?
चला
मगर हम कैसे? आपका रेस्टोरेंट तो कितना बड़ा होगा। अरे तुम दोनों ने हमारी इतनी मदद की, अगर तुम नहीं होती तो ना जाने क्या होता।
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट कमेंट करा.
तुम क्या कोई छोटे मोटे लोग हो? अब मना मत करना, हम तुम्हें नौकरी तो दे ही सकते हैं, बस हमारी खातिर ये नौकरी कर लो। अच्छा ठीक है, मगर पहले हम यहाँ से निकल तो जाएं, फिर आप लोग जैसा कहेंगे वैसा ही होगा।
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
देखते ही देखते खुशी के ये दो दिन कैसे कट जाते हैं पता ही नहीं चलता। तीसरे दिन सरकार की तरफ से लोग मदद के लिए आ जाते हैं और ईशा, श्रेया, हरी, सुषमा, उसकी बच्ची और बंटी को सुरक्षित ट्रेन से निकालकर शहर
तिसऱ्या दिवशी या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
शहर पहुंचकर ईशा और श्रेया हरी और सुषमा के घर में रुकते हैं और हरी उन्हें अपने रेस्टोरेंट में नौकरी भी दे देते हैं। इस तरह एक एक्सीडेंट उन सब की जिंदगी बदल देता है।
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला.
Please subscribe channel.
like करा, कमेंट करा.
अहो मी ते गॅस बसले.
ये एक सुंदर शनिवार की रात है।
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
रिंकी अपने घर पे है।
हा
देखते हैं वो क्या कर रही है।
चला पटापट पटापट सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये या लवकर लवकर.
यहाँ है डैडी।
लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
हेलो रिंकी। <laughs>
डैडी, क्या आप मेरे साथ कल पत्ते जमा करने चलेंगे?
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हाँ, तुम्हें पत्ते खोजने हैं?
लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय बाकी मंडळी?
हाँ, मिस बैनर्जी ने हमें कहा है कि इस हफ्ते हमें अपने पेरेंट्स के साथ एक एक्टिविटी
या
कसं बाई
करनी है।
आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
असा वैताग आलाय ग जीव आता.
तो इसके बारे में मैंने है कि हम एक साथ जाकर पत्ते जमा करेंगे और उन पत्तों से एक फोटो फ्रेम बनाएंगे, ठीक है?
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा पटापट. चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. माले आली ना, गोळ्याने वडीत वडीत नेली हा घरी. त्याला फटका दिला एक हाकलून दिलंय ना, मालेला घेऊन गेला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा. लाईक करा, लाईक करा भावांनो बहिणींनो लाईव्हला आपल्या. चला लवकर लवकर
तुम्ही लावले हे बदला.
या पटापट पटापट.
मला साजना या रिमझिम पाणी मा.
चार जण आलते आता तिथून लाईव्ह घेत गेलं, लाईव्ह होतं तिथं चार जण वाढलेले. स्वागत आहे, स्वागत. लाईक बी करता येते ना तिथून. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट.
मम्मीने आज लाईक केले.
चला पटापट पटापट. दोन जण वाच करते झालं. घर घर चले. सहा जणांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
गर्मियों का मौसम आते ही वंदना का ससुराल किसी
चला पटापट पटापट
मम्मा छत्तीने मला दाखवा डायरेक्ट.
होता।
लाईक करा भावांनो बहिणींनो, लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर.
काय हा
ऐसे में वंदना ने अपने ससुराल वालों को गर्मी से बचाने के लिए देसी जुगाड़ अपनाना शुरू कर दिया। वंदना रसोई में खाना बना रही थी। उसकी साड़ी पसीने से गीली हो
जिंदगी माझी काय अशी एवढी बेकार.
जय भीम दादा, जय भीम, जय भीम.
मला जाताना केलं.
पसीने से नहा लूं। जब मेरी शादी हुई थी तब तो ऐसा नहाना था। बहू, जब तेरी शादी हुई थी तब ठंड का मौसम था, लेकिन अब
मला एक दहा रुपयाचे
सगळेजण गेले, आता सहा जण होते आपल्या लाईव्हला.
गर्मी का हम गरीबों के लिए गर्मी का मौसम दूसरे पे लगते ही
बऱ्याच दिवसानं लाईव्ह भेटला. मी लाईव्ह नाही घेत, मी फक्त गाणे आणि व्हिडिओ वगैरे टाकत असतो.
पिताजी से
कारण की लाईव्हला आता पहिल्यासारखे माणसं येत नाही, त्याच्यामुळे लाईव्ह घेत नाही मी.
चल ना.
तू अपने पिताजी से कुछ मत मांग।
कारण की पहिले बरेच जण आपल्या लाईव्हला येत होते ना, आता येत नाही जास्त लाईव्हला कोणी.
मला त्याला काना.
मुझे सब पता है। मैंने भी अपनी लाडली की शादी।
या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
माझी मम्मी ए आद्या चल. अरे काय व्हायला
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हो सर दादा बाह्य बरोबर आहे. To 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 to.
कारण पहिले आपल्या लाईव्हला शंभर दीडशे यायचे, आता जरा कमी येतात सध्या, त्याच्यामुळं मग मी लाईव्हच घ्यायचा बंद केला. पहिले शंभर तीस चाळीस पन्नास असे लोक राहायचे, आता दहा बारा पाच सहा.
दादा फोन आलता बाबू तुझे का?
चला पटापट पटापट लवकर लवकर, मी जास्त वेळ थांबणार नाही, फक्त पाच ते दहा मिनिटं अजून लाईव्ह ठेवणार आहे.
आ फोन आहे ना. असं डोळ्याला कसं काय झालं बघू दे.
<laughs>
दहा ते पाच मिनिटं लाईट करून.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या.
अगं पुढे वडणी कुठे आहे?
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. तिघ जण आपला लाईव्ह पाहतात तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
Monkey character, मकडी कॅरेक्टर, मंकी कॅरेक्टर.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. काय चाललंय बाकी मंडळी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
दाद्या मोबाईल नेऊ नका.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. या पटापट पटापट लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट.
अरे कसं गप्प राहिलास किती किती दिवस झाले मी बघायला तुला.
चला पटापट पटापट, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर लवकर.
चला आल्यावर
पैसा नाही काय नाही, डीजेला कशाला चालायचं?
पन्नास रुपये आहेत का घरात? घरात खर्चाचे का? हा काय म्हणलं मगाशी आठवते का तुम्हाला?
चहा वगैरे पिऊ ना.
तुम्ही मगाशी काय म्हणलं ते आठवतंय का?
खरं तुला मी मोबाईलचे पण पन्नास रुपये दिले होते
कोणचे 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 मोबाईलचे?
त्या दिवशी, त्या दिवशी
मग मग
तुमचं बरोबर लक्षात राहत आहे आणि ते तुमच्या काशाहून मोबाईल
कोणते
खर्चले ना ते पण. तुम्ही काय म्हणत माहिती का आता? मी सोडून गेल्यावर तू काय करशील? हा, आपल्या बहिणी बाळावर विचार करायचा.
त्या पायावर पाय दिलाच नाही मला.
हा प्रश्न बोलू कसा वाटला?
ला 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 ला.
ए पाय पोरग वर पाय करायलाय.
कोणाची वर
ए बारक पोरग अभ्यास काढू. मोबाईल पाहिजे का नाही हो?
नाही.
हा, मग मोबाईल घरात
नका
का
ध्यान द्या.
काय करायचं मोबाईल? ओ मेरे रब्बा, ये क्या हो गया है.
बाबू, ए बाबू, दादा ने बुलाया है. आजा मैं खेलते. बाबू.
चला पटापट पटापट.